हर्षवर्धन पठाण. नामदेव केसरी मुंबई शहर रेडपट्टी, प्रदीप काळे लातूर निळपट्टी.
चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सचिन मुरगुटे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. सत्तावन्न किलो माती आखाडा क्रमांक दोन वरती.
माती आखाडा क्रमांक एक चालू कुस्तीनंतर विशाल मस्के छत्रपती संभाजीनगर रेडपट्टी, अभिजित शेंडे पुणे शहर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेले आहे स्वप्नील काशी सोलापूर विजयी झाले.
Parimal Raut Chandrapur red costume, Gorakh
Mutanjir Sarnobat Dharashiv लाल कास्ट्यूम.
Gorakh Kolekar Satara blue costume.
Saurabh Shingade Pimpri Chinchwad निळा कास्ट्यूम. चला त्यानंतर विजय म्हात्रे कल्याण लाल कास्ट्यूम. दर्शन चव्हाण कोल्हापूर निळा कास्ट्यूम. सौरभ शिंगाडे हा मुतंजीर सरनोबत हो.
संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार जाधव यवतमाळ विजयी. परिमल राऊत चंद्रपूर रेड कास्ट्यूम पहिला पुकार. गोरख कोळेकर सातारा ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार. पुढे सत्तावन्न किलो वजन गटाची कुस्ती. सुशांत चौधरी ठाणे ग्रामीण red costume, Vinayak Bhoir Kalyan blue costume.
आणि आखाडा क्रमांक मॅट क्रमांक दोन वरती संपल्या कुस्तीमध्ये मुंतजीर सरनोबत धाराशिव हे पैलवान विजयी. यानंतरची कुस्ती लागेल. विजय म्हात्रे कल्याण लाल कास्टूमध्ये या, दर्शन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये. त्यानंतरची कुस्ती संभाजी देवकर छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूमध्ये तयार आहे. आदित्य महेश फुलमाळी अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक एक वरती विशाल मस्के रेड कास्ट्यूम लाल पट्टीमध्ये या संभाजीनगर आणि अभिजित शेंडे निळ्या पट्टीमध्ये पुणे शहर. माती आखाडा क्रमांक एक वरती हजर व्हायचे.
चालू कुस्तीनंतर किशोर पवार सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. सचिन मुरगुडे अहिल्यानगर निळ्या पट्टी माती आखाडा क्रमांक दोन वरती सत्तावन्न किलो वजन गट.
हॅलो, हो, रेड रेड हो, मोहिते त्यांना बाजूला घ्या. त्या स्क्रीन जवळ कोणी थांबू नका, ती स्क्रीन बंद पडते. खाली काय आला तुम्ही?
संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार निगडे, पुणे, लाल पट्टी विजय.